Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
रायगड पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या ताम्हिणी घाटात भीषण अपघात झाला. पुण्यातून ताम्हिणी घाटातून कोकणात जाणारी थार गाडी 500 फूट खोल दरीत कोसळल्यानं 6 तरुणांचा मृत्यू झाला. गाडीतील सर्व तरुण पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील कोंडवे धावडे गावातील होते. या सर्वांची वय ही 19 ते 24 दरम्यानची होती. प्रशासनाच्या रेस्क्यू टीम रोपच्या साह्यानं मृतदेह बाहेर काढण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू होतं. पण हा अपघात कसा झाला, ही तरुण मुलं कोण होती, त्यांची नावं काय होती, ती काय करत होती, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. 19 तारखेला रात्री 11 वाजता सर्व मित्र कोकणात जाण्यासाठी निघाले होते. 3 दिवस त्यांचा कोकणामध्ये राहण्याचा प्लॅन होता. दुसऱ्या दिवशी पोहोचणं अपेक्षित होतं, पण ही मुलं पोहोचलीच नाहीत. त्यानंतर मित्रांनी संपर्क केला, पण तो काही संपर्क होत नव्हता. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री 11 वाजता 6 मित्र नवीन त्यांची थार गाडी MH 12 YN 8004 घेऊन कोकणातील पर्यटनासाठी निघाले होते. मंगळवारी दिवसभर संपर्क न झाल्याने पालकांनी वारजेजवळील उत्तमनगर पोलिसांकडे हरवल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी लोकेशन तपासलं असता वाहन ताम्हिणी घाटात असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानंतर प्रशासनानं सुरू केलेल्या शोधात थार गाडी 500 फूट खोल दरीत चक्काचूर झालेली दिसली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान गाडी जोरात होती आणि ताम्हिणी घाटातील वळणावर गाडीचा ताबा सुटला आणि हा अपघात झाला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. नागमोडी रस्त्यांवरील तीव्र वळणांचा अंदाज न आल्याने वाहनाचा ताबा सुटून रेलिंग तोडत कार दरीत कोसळल्यानं समोर आलं आहे. दगडांनी भरलेला आणि वळणावळणाचा रस्ता असल्यानं अपघात अत्यंत भीषण स्वरूपाचा होता. आता अपघातात ज्यांचा मृत्यू झाला आहे ते 6 जणांची नावं काय आहेत ते एकदा आपण पाहूयात. 6 मित्र ज्याच्या गाडीतून जात होते तो होता Sahil Gothe. त्याचं वय वर्ष होतं 24. त्याचे वडील आणि भाऊ रिक्षा चालक आहेत. घरी हलाखीची परिस्थिती असल्यानं साहिलनं मोमोजची गाडी टाकली होती. मोमोजच्या व्यवसायातून त्याचं उत्पन्न चांगलं निघत होतं. त्यानं फ्लॅट देखील घेतला होता आणि मागील महिनाभरापूर्वी त्यांनी थार गाडी देखील घेतली होती. याच थार गाडीतून त्याच्या जिवलग मित्रांना घेऊन साहिल कोकणात जात होता, पण या प्रवासातच त्यांचा अंत झाला. साहिलसोबत गाडीत कोण कोण होतं? शिवा माने, वय वर्ष 24, घरच्यांची त्याच्या वारजेच्या परिसरामध्ये हाराची टपरी आहे. प्रथम चव्हाण, वय वर्ष 23, वडील टेम्पो चालवतात आणि आई धुनी भांडी करते. श्री कोळी आणि त्याचा भाऊ ओंकार कोळी, वय वर्ष 19 आणि 20, या दोघांचे वडील हे वॉचमन आहेत. आणि पुनीत शेट्टी, वय वर्ष 21 आणि त्याला वडील नाही आहेत आणि त्याची आई जी आहे ती मोलमजुरी करते. सर्वजण पुणे जिल्ह्यातील कोंडवे कोपरे आणि कोंडवे धावडे येथील हे रहिवासी आहेत. शिक्षण थांबलं असलं तरी काहीतरी कष्ट करत होते. एका क्षणात सर्व स्वप्न संपले आहेत. या सर्वांना ज्यांनी डोळ्यासमोर बघितलं आहे, लहानाचं मोठं होताना मोमोची गाडी टाकली असेल, फ्लॅट घेतला असेल आणि थार गाडी पण घेतली आणि मित्रांना कोकण दाखवण्यात जात असतानाच काळाचा घाला झाला.
2 दिवस पालकांचा मुलांसोबत संपर्क झाला नाही. त्यानंतर पोलिसांनी लोकेशन डिटेक्ट केलं. त्यानंतर ड्रोनच्या साहाय्यानं गाडीचा शोध लागला. ड्रोनच्या साहाय्यानं तरुणांचे मृतदेह सापडले आणि त्यानंतर प्रशासनानं त्यांचे मृतदेह वर आणले. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ संस्था, शेलार मामा रेस्क्यू पथक आणि माणगाव पोलीस यांच्या संयुक्त टीमकडून रोप, स्ट्रेचर आणि क्रेनच्या साहाय्यानं मृतदेह वर आणण्यात आले. खोल दरीत हे रेस्क्यू आव्हानात्मक होतं. या अपघातानंतर ताम्हिणी घाटातील प्रवाशांना विशेष सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. येथील अपघात प्रवण स्थळांवर चेतावणी फलक, वयोमर्यादा आणि सुरक्षा उपाय वाढवण्याचे आदेश प्रशासनानं जारी केले आहेत. ताम्हिणी घाटातील हा अपघात पुन्हा एकदा सुरक्षित वाहन चालकाचे महत्त्व अधोरेखित करून गेला असून गावातील 6 तरुणांच्या मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बाकी सर्व अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.